या संदर्भात सात घटकांच्या आधारे या अभियानाची बांधणी केलेली आहे यामध्ये सुशासनयुक्त पंचायत सक्षम पंचायत जलसमृद्ध स्वच्छ हरित पंचायत मनरेगा व इतर योजनांचा अभिसरण गाव पातळीवरील संस्था सक्षम करणे उपजीविका आणि सामाजिक न्याय लोकसहभाग श्रमदान्यपूर्ण उपक्रम अशा एकूण आठ घटकांच्या आधारे या अभियानाची बांधणी केलेली आहे या अभियानामध्ये एक प्रकारची लोक चळवळ निर्माण होणं अपेक्षित आहे गावागावांमध्ये या अभियानाच्या माध्यमातून स्पर्धा होणार आहे आणि त्या अभियानाचा कालावधी हा सतरा सप्टेंबर ते एकवीस डिसेंबरचा असणार आहे त्यामुळे उद्या आपल्या संपूर्ण राज्यामध्ये ग्रामसभांचं आयोजन केलेलं आहे तर या निमित्तानं मी पुलिस तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीमधील सर्व नागरिकांना आवाहन करतो की उद्या सकाळी ठीक साडेआठ वाजता आपल्या गावामध्ये आयोजित केलेल्या ग्रामसभेमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हा आणि या अभियानामध्ये कसं काम करता येईल जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये कसा भाग घेता येईल आणि एक समृद्ध आणि विकास विकास विभूक प्रशासन आणि गावकारभार आणि गाव निर्माण करण्याच्या अनुषंगाने या ग्रामसभेमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा या अभियानामध्ये जर बक्षांचा विचार केला तर न भोतो न भविष्य एवढ्या प्रचंड रकमेची बक्षिस या अभियानामध्ये चांगले काम करणारे शासना घोषित केलेली आहे तालुका स्तरावरती पहिले बक्षीस पंधरा लाख रुपयांचं आहे जिल्हा स्तरावरचं पहिलं बक्षीस पन्नास लाख रुपयांचं आहे विभाग स्तरावर जर एखादी ग्रामपंचायत निवडली गेली तर त्याचं पहिले बक्षीस आहे एक कोटी रुपयांचं आणि राज्यस्तरावर जर ग्राम ती ग्रामपंचायत निवडली गेली तर त्याचं बक्षीस आहे पाच कोटी रुपयाचं याही ऊपर फक्त आपल्या पोलीस तालुक्यामध्ये हो सन्मान्य आमदार महोदयांनी अशी घोषणा केलेली आहे की जर राज्यस्तरावर आपली वेगवेगळी ग्रामपंचायत गेली तर त्यांच्याकडून सुद्धा एक, एक कोटी अतिरिक्त बक्षीस ते देणार आहे म्हणजे आपल्या पोलीस तालुक्यासाठी पहिले बक्षीस सहा कोटी रुपयांचं असणार आहे एवढं प्रचंड मोठ्या रकमेचं बक्षीस या अभियानामधून या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सगळ्यांना मिळणार आहे आपल्या ग्रामपंथ्यांना मिळणार आहे आणि बक्ष्याच्या पलीकडे जर या अभियानामध्ये जर सगळ्यांनी काम केलं तर आदर्श गाव कसं असावं ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ह्या अभियानामध्ये केलेल्या कार्यक्रमावरती जर काम केलं तर एक आदर्श अशा गावाची निर्माण निर्मिती होणार आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपल्या एकूण लोकसंख्येचा सत्तर टक्के लोकसंख्या आधुनिक खेड्यांमध्ये राहते गांधीजींनी याआधीच सांगून ठेवलं आहे की सक्षम भारत निर्माण करत असेल तर आपली खेडी सक्षम केली पाहिजे आणि आपली खेडी आपला ग्रामीण भागात सक्षम व्हायचं असेल तर अशा प्रकारचं अभियान हे अत्यंत महत्वाचं आहे यापूर्वी देखील आपण संत काळीबाबा ग्राम स्वतः अभियानासारखं अभियान ता या तालुक्यानं या जिल्ह्यानं मोठ्या उत्साहात मोठ्या सहभाग सहभागामध्ये सादर केलेलं आहे तर माझे वसुंधर अभियान असेल स्वच्छता अभियान असेल या सगळ्या अभियानांचं सार या अभियानामध्ये आहे सर्व प्रकारचे अभियान सर्व प्रकारचे कार्यक्रम सर्व अंतर्भाव या अभियानामध्ये आहे अगदी घरकुल असू द्या मध्ये असू द्या अगदी सोलर असू द्या संजय गांधी सारख्या सामाजिक अर्थ योजना असू द्या सर्व प्रकारच्या योजनांचा अंतर्भाव या अभियानामध्ये आहे त्यामुळं मी गट विकास अधिकारी पंचायत समिती पुरुष या पत्रकार परिषदेच्या अनुषंगानं आपल्या सगळ्यांना जाहीर आवाहन करतो की या अभियानामध्ये प्रत्येक ग्रामपंचायती सहभाग आपल्याला नोंदवावा या अभियानामध्ये दिलेल्या घटकांवरती काम करावं जे काय प्रश्न मार्कांची प्रश्नपत्रिका आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपण काम करावं आणि एक समृद्ध सक्षम आणि विकास करणारं गाव म्हणून उदयाला यावं असं मी आशा व्यक्त करतो उद्या होणाऱ्या ग्राम सभेसाठी सर्वांनी मोठा सहभाग नोंदवावा आणि इतिहासामधील सगळ्यात मोठी ग्रामसभा ही उद्या होईल याची सर्वांनी या प्रकारचं नियोजन देखील आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे ग्रामपंचायत स्तरावरती तर आपण सगळं ग्रामस्थांनी या अभियानामध्ये सहभाग घ्यावा आणि ह्या अभियानाला एक लोकस्वरूप लोकसळवत स्वरूप द्या अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो थँक्यू